जय जय रघुवीर समर्थ. dasbodh दशक 9वा समास 1 आशंका निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामींनी साधकाच्या मनातील शंका, भीती, गैरसमज आणि साधकाच्या मनातील गोंधळ दूर करण्यासाठी या समासाची रचना केलेली आहे. साधना करताना मनात अनेक प्रश्न, संभ्रम किंवा आशंका येतात, त्याचे निरसन या समासात केलेले आहे. या समासाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम. निराकार म्हणजे काय, निराधार म्हणजे काय, निर्विकल्प म्हणजे काय, निरोपावे श्रीराम. निराकार म्हणजे आकार नाही, निराधार म्हणजे आधार नाही, निर्विकल्प म्हणजे कल्पना नाही, परब्रह्मासी श्रीराम. निरामय म्हणजे काय, निराभास म्हणजे काय, निरावेव म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निरामय म्हणजे जळमय नाही, निराभास म्हणजे भासची नाही, निरावेव म्हणजे अवेव नाही, परब्रह्मासी श्रीराम. निष्प्रपंच म्हणजे काय, निष्कळंक म्हणजे काय, निरोपाधी म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निष्प्रपंच म्हणजे प्रपंच नाही, निष्कलंक म्हणजे कलंक नाही, निरोपाधी म्हणजे उपाधी नाही, परब्रह्मासी श्रीराम. निरुपम्य म्हणजे काय, निरालंब म्हणजे काय, निरापेक्षा म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निरोपम्य म्हणजे उपमा नाही, निरालंब म्हणजे अवलंबन नाही, निरापेक्षा म्हणजे अपेक्षा नाही, परब्रह्मासी श्रीराम. निरंजन म्हणजे काय, निरंतर म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निरंजन म्हणजे जनची नाही, निरंतर म्हणजे अंतर नाही, निर्गुण म्हणजे गुणची नाही, परब्रह्मासी श्रीराम. निसंग म्हणजे काय, निर्मळ म्हणजे काय, निश्चळ म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निसंग म्हणजे संगची नाही, निर्मळ म्हणजे मळची नाही, निश्चळ म्हणजे चळन नाही, परब्रह्मासी श्रीराम. निशब्द म्हणजे काय, निर्दोष म्हणजे काय, निवृत्ती म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निशब्द म्हणजे शब्दची नाही, निर्दोष म्हणजे दोषची नाही, निवृत्ती म्हणजे वृत्तीच नाही, परब्रह्मासी श्रीराम. निष्काम म्हणजे काय, निर्विकल्प म्हणजे काय, निष्कर्म म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निष्काम म्हणजे कामची नाही, निर्लेप म्हणजे लेपची नाही, निष्कर्म म्हणजे कर्मची नाही, परब्रह्मासी श्रीराम. अनाम्य म्हणजे काय, अजन्मा म्हणजे काय, अप्रत्यक्ष म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. अनाम्य म्हणजे नामची नाही, अजन्मा म्हणजे जन्मची नाही, अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष नाही, परब्रह्म ते श्रीराम. अगणित म्हणजे काय, अकर्तव्य म्हणजे काय, अक्षय म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. अगणित म्हणजे गणित नाही, अकर्तव्य म्हणजे कर्तव्यता नाही, अक्षयी म्हणजे क्षयची नाही, परब्रह्मासी श्रीराम. अरूप म्हणजे काय, अलक्ष म्हणजे काय, अनंत म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. अरूप म्हणजे रूपची नाही, अलक्ष म्हणजे लक्षत नाही, अनंत म्हणजे अंतची नाही, परब्रह्मासी श्रीराम. अपार म्हणजे काय, अढळ म्हणजे काय, अतर्क्य म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. अपार म्हणजे पारची नाही, अढळ म्हणजे ढळची नाही, अतर्के म्हणजे तर्कत नाही, परब्रह्म ते श्रीराम. अद्वैत म्हणजे काय, अदृश्य म्हणजे काय, अच्युत म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. अद्वैत म्हणजे द्वैतची नाही, अदृश्य म्हणजे दृश्यची नाही, अच्युत म्हणजे चेवत नाही, परब्रह्म ते श्रीराम. अच्छेद म्हणजे काय, अदाह्य म्हणजे काय, अक्लेद म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. अच्छेद म्हणजे छेदेना, अदाह्य म्हणजे जळेना, अक्लेद म्हणजे कालवेना, परब्रह्म ते श्रीराम. परब्रह्म म्हणजे सकळां परते, तयास पाहता आपणची ते, हे कळे अनुभव मते, सद्गुरु केलिया श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आशंका निरसनम नाम समास पहिला समाप्त.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.